पाणी साचलंय, आता इंड्रेल प्यायची पाळी आली, आता या काय करावा? हां.
नमस्कार, आपण पाहत आहात वेगवान महाराष्ट्र. मी पुंडलिक घोरपडे. आपण आहोत आता चांदवड तालुक्यामध्ये. आपण अतिवृष्टी बघितली, बऱ्याच ठिकाणी शेतं वाहून गेले, मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यामध्ये पण अशीच काही परिस्थिती आहे का त्या ठिकाणी अतिवृष्टी होऊन गेली, मात्र काही गरीब शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले का त्यांनी एवढं काबड कष्टाने पूर्ण वर्षाचं गणित ज्या कांद्यावर असतं, आज आपण त्याच एका गरीब शेतकऱ्याकडे जाणार आहोत आणि त्यांची काय व्यथा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय बघू एक मिनिट. तर आता आपण गोरख आहिरे यांच्या शेतामध्ये आहोत. गोरख भाऊ, काय काय विषय,
हे कांदे गेले ना सर,
काय काय परिस्थिती, काय झालं सांगा आता.
पावसानं पूर्ण कांदे वाहून गेलेले.
किती खर्च होतो तुमचा एकरीला?
एकरीला तरी 60-65 हजार रुपये खर्च होतो ना.
एवढा खर्च झाला.
हो,
आणि आता किती प्रमाण आहे कांद्याचं काही?
काही 75% सुद्धा नाही कांदे आता.
आपण आता बघू शकतो या शेतामध्ये तुरळक फक्त म्हणजे फक्त 5 ते 10% कांदे राहिलेले. जर अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्याला दुसरं उत्पन्न नाही आहे, तो कर्ज काढून दिवाळी, तशी आता त्यांना कर्ज काढून दिवाळी साजरी करण्याची वेळ आलेली आहे. का सरकारने लवकरच कर्जमाफीची हीच ती वेळ आहे आणि शेतकऱ्यांना सहानुभूती दिली पाहिजे. शेतकरी कोरोनानंतर सारखा पडतोय उठतोय, या स्मशानभूमीसारखी गंमत झालेली आहे. स्मशानात राहायची वेळ आलेली शेतकऱ्यांना असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ही शेती नसून आता एक मसानवाटा झालेला आहे आणि लोकांची एकदम म्हणजे अंगावर क्षार येणाऱ्या जोग्या प्रतिक्रिया येत आहे. आता आम्हाला ऐकल्यानंतर खूप म्हणजे वाईट वाटलं. तर आम्ही आता थेट परत ते शेतकऱ्यांकडे थेट स्मशानवटीतून म्हणतो आता, शेतातून नाही, कारण की ती परिस्थिती झालेली आहे. तरी सरकार कुठल्याही प्रकारचं गांभीर्य घेत नाही आहे. त्यांच्याकडे आज पाऊस उघडून 5 दिवस झालेले, आज तुम्ही बघू शकता पाणी काय कंडिशन आहे शेतामध्ये. मात्र अद्याप ह्या शेतकऱ्यांपाशी कुठलाही शासकीय अधिकारी पंचनाम्यासाठी आलेला नाही आहे किंवा त्यांचं कोणी सांत्वन करायला कोणी एखादा खासदार आमदार आतापर्यंत त्यांच्या शेतापर्यंत येऊ शकला नाही आहे. आमदार खासदार हे फक्त डांबरीकरणावरून पळत आहे, ते बी खड्ड्याच्या डांबरीकरणावरनं. आणि आपण आता शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत रायपूर येथील एक शेतकरी, चांदवड तालुक्यातील. बोला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमच्या शेतीचं तुम्ही पाहिलं जे आता की भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे.
काय काय वाटतं तुम्हाला, काय म्हणणं मानायचं,
काय आता हे कोणत्याही इथं कुठलंही पीक येणार नाही. पूर्ण पूर्ण जवळजवळ 100% नुकसान झालेले.
काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
सरकारने काय आता काय आता दुसरून पीक केलं ते सुद्धा आमचं येणार नाही आता याच्यात.
आपण आता बघत आहोत, ॲक्च्युली म्हणजे त्यांचं बोलण्याचे सुद्धा शब्द त्यांच्या ओठातून निघत नाही. आपण महिला शेतकरी आहे, त्यांची पण थोडी प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय म्हणतात आई, बोलणं आहे तुमचं?
या बाय, माझ्यापाशी पैसे नव्हते, मी मोलमजुरी करून हे इकत हे केले, कांदे लावले, ते पैसे इकत घेऊन रोप लावलं, त्याच्यामध्ये इतकं पाणी साचलं आहे. आता इंड्रेल प्यायची पाळी आली, आता या काय करावा? हां, पाणी एवढं जर का हे नाही झालं, नुकसानीशी झाली तर काय काय करायचं सांगा बरं तुम्ही. हां.
तर हीच ती वेळ आहे सरकारला ओला दुष्काळ जाहीर करण्याची. तर सरकारने लवकर गांभीर्याने घ्यावे आणि पंचनाम्यासाठी जेही नेमलेले त्यांनी सगळीकडे तपास करावा आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा. रायपूरमध्येच एका दुसऱ्या शेतात आलेलो आहोत. कांद्याचे नुकसान बघितले आपण, आता आपण एका मक्याच्या शेतामध्ये आलो आहोत. आपण जरा शेतकऱ्यांशी 2 मिनटं चर्चा करू, त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मी विलास रानोजी गुंजाळ, रायपूर तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
काय परिस्थिती आहे मकाची?
मकाची यामधल्या पावसामुळे बऱ्यापैकी नुकसान झालेली आहे. नुसती माझीच नाही पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांची पण खूप नुकसान झालेली आहे.
याच्यामध्ये तुमच्याकडे कोणी सरकारी कर्मचारी पंचनाम्यासाठी वगैरे काही?
नाही, सध्या तरी काही कोणी आलेलं नाही अजून.
पीक विमा भरलेला होता तुम्ही?
भरलेला आहे.
भरलेला आहे का?
हो.
तक्रार नोंदवली?
तक्रार नोंदवली. हो.
आतापर्यंत कोणी? तर अशी परिस्थिती आहे. सरकारी कर्मचारी कुठेही प्रकारे एकदम अकार्यक्षम असं दिसून येतं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होती, वारंवार नुकसान होती. एकीकडे म्हणजे कधी पावसाने नुकसान होती, कधी पाऊस नसल्यामुळे नुकसान होती. तर या सगळ्या गोष्टींना सामोरे शेतकऱ्यांना जावं लागतं आहे. एकीकडे पहिलेच कर्जाचा डोंगर असताना परत हे असं दुहेरी संकट शेतकऱ्यांवर मात्र ओढवत चाललेलं आहे. तर आपण
कांद्याची पण खूप नुकसान आहे.
कॅमेरामन नाना सांगळेसह मी पुंडलिक घोरपडे, वेगवान महाराष्ट्र.